नमस्कार मंडळी, बिग बाॅस मराठीच्या पुढच्या पर्वाची नुकतीच घोषणा झाली. बिग बाॅस मराठी सहा हा नवा सीझन लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यंदाच्या पर्वाचा होस्ट कोण असणार आणि कोणते स्पर्धक बिग बाॅस मराठी सहामध्ये पाहायला मिळणार याबाबत चाहत्यांना उत्सुकता आहे. बिग बाॅस मराठी सहामध्ये कोणते स्पर्धक दिसणार याबाबत सोशल मीडियावर जोरदार चर्चा रंगली आहे. काही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि सेलिब्रिटींना चाहत्यांनी बिग बाॅस मराठी सहामध्ये बघण्याची इच्छा व्यक्त केली. अशातच एका मराठी अभिनेत्रीची बिग बाॅस मराठी सहामध्ये वर्णी लागायची शक्यता नाकारता येत नाही. लागीर झाल्याची जीव माझा गुंतला पारू या मालिकेमधून प्रसिद्धी मिळवलेली पूर्वा शिंदे बिग बॉसच्या घरात दिसण्याची शक्यता आहे. एका फॅन पेजवरून एक पोस्ट शेअर करण्यात आली. बिग बाॅस मराठी सहामध्ये कोणाला बघायला आवडेल असं या पोस्टमध्ये लिहिलं आहे आणि या पोस्टमध्ये पूर्वा शिंदेचाही फोटो आहे. पूर्वाने तिच्या इंस्टाग्रामवर स्टोरीमध्ये ही पोस्ट शेअर केली, त्यामुळे बिग बाॅस मराठी सहामध्ये पूर्वा दिसू शकते. याबाबत आता चाहते तर्कवितर्क लावत आहे. खरंच पूर्वा बिग बाॅस मराठी सहामध्ये स्पर्धक म्हणून सहभागी होईल का हे आता पाहावं लागेल. सध्या पूर्वा पारू मालिकेत खलनायिकेच्या भूमिकेमध्ये आहे.